चित्रगुप्त. चित्रगुप्त हे सर्व रेकॉर्ड ठेवायचे, वरून बघतायत ते. हा कथा करतो, कर, काय काय करतो सगळे लिहून ठेवतो मी, पुन्हा तुला वर आल्यावर विचारतो. तसं इथं आमच्याकडे चित्रगुप्त आहेत आणि त्यांच्या नावातच आहे सुखवंत सिंग. भाई राधे राधे, क्या बात है. आमचे जगदीश भाई, जगद ईश, नावातच आहे सगळं. आमचे जोशी गुरुजी, माझं आवडतं भजन आहे कानडा राजा पंढरीचा वेदान, त्याच्या म्हणजे कानडा राजा पंढरीचा वेदांनाही नाही कळला अंतपारजाचा. आमचे कानडे गुरुजी, म्हणजे मला जे काही इथं मिळालं हे कुठं ना कुठं प्रत्येक ओळीमध्ये राजा विक्रमादित्य भूत पाटकोळी घेऊन फिरायचे, ते मला पाटकोळी घेऊन फिरतात. आमचे कुलकर्णी गुरुजी, बरीच काही तरुण मंडळी अजून नवीन अगदी दिसत आहेत. एक छोटस मूल, जर या मुलाला जर संस्कार दिले, कारण परवा मी एक प्रश्न विचारला की जगात पहिली सर्जरी कोणी केली, या पट्ट्याने तिथूनच सांगितलं महादेवाने. आश्चर्य वाटलं मला, त्याच्याकडे पाहून आश्चर्य वाटलं मला. मी त्याला विचारलं, बाबा रे खरंच जर तुला शिकायचं असेल तर एखाद्या संस्थानामध्ये, आश्रमात, गुरुकुलामध्ये आपण नक्कीच, आणि ही आपली सनातन संस्कृती, आपली भागवत संस्कृती जगवण्याकरता ही येणारी पिढी तयार केलीच पाहिजे. आनंद वाटला मला, अगदी विठ्ठलासारखं रूप आहे त्याचं. विठ्ठल आवडतो का? तुळशीची माळ आहे का कडे? आहे का? विठ्ठल आवडतो का? विठ्ठलासारखा नवरा तुला. काय झालं, आषाढी एकादशी दिंडी चालू होती आणि एक 9 महिन्याची गरोदर महिला एवढं मोठं पोट घेऊन चालत होती. विचारलं, बा माऊली कुठं जात आहे? <laughs> म्हणले बाबा वारीला. म्हणलं वा वा छान आहे, माळ आहे गळ्यात? हो बाबा म्हणले लहानपणापासून आहे. कशाला चालला? म्हणले विठ्ठलाच्या दर्शनाला. म्हणलं विठ्ठल आवडतो?
ते म्हणले हो. मी म्हणलं तुला विठ्ठलासारखं पोरग होईल. ते म्हणले हो बाबा. मी म्हणलं काय झालं बाई? तेवढं काळ का म्हणे? मी म्हणलं अरे जन्मल्यापासून ज्याच्या नावाची गळ्यात माळा घातली, महिन्यातनं 2 एकादशी, कधी कधी आल्या जोडपार तर 3 पण, बरोबर आहे, वर्षातनं 4 वाऱ्या 5 वाऱ्या, आणि त्याच्यासारखं पोरग नको, अवघड कार्यक्रम. म्हणून सांगितलं विठ्ठलासारखा नवरा मिळेल. असं काय होतं, आपण ज्याची आराधना साधना करतो तो आपल्याला नकोसा असतो. ज्याची आराधना आणि साधना करतो तो आपल्याला नकोसा असतो, कारण त्याचं जे रूप आहे ते रूप बाह्य रूप पाहतो, अंतर्रूप पाहत नाही. आमचे गुरुवर्य शाहू महाराज एक प्रमाण द्यायचे. पंढरपूरच्या जवळ मंगळवेढा म्हणून गाव आहे आणि त्या मंगळवेढ्यामध्ये एक रूपवान अशी नर्तिका होती जिची ख्याती सर्वत्र पसरलेली होती. राजा महाराजांची तिचं नृत्य बघण्याकरता लाईन राहायची आणि आमचे भगवी पताका घेऊन मळक सदरा धोतर हे आपले निघाले. पांडुरंग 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 पांडुरंग. आता हे निघालेले आहेत. त्या नर्तकीनं आंघोळ केलेली होती. आंघोळ करून ती आपले केस झटकण्याकरिता गॅलरीमध्ये आली. गॅलरीमध्ये आली, पाहिलं हे आपले सातात आपले चालू आहे झेंडा घेऊन, ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम निघाले. आता हे विचार केला की अखेर राजे महाराजे माझ्याकडे पाहतात, माझ्याकडे पाहता क्षणी ते स्तब्ध होतात आणि हे माझ्याकडे बघतच नाही, हे निघाले की नाही. अपमान वाटला तिला. ती धावत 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 खाली म्हणले, हे बाबा थांब, कुठं चाललंय एवढं? हे चालू होतं ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा. अरे बाबा काय विचारते मी, कुठं जात आहे, काय एवढं, आमच्याकडे माझ्याकडे लक्ष सुद्धा नाही तुमचं. आम्ही ना, आम्ही आमच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातो. विठ्ठलाच्या दर्शनाला कसा आहे तुमचा विठ्ठल? विठ्ठल कसा आहे रवी भाऊ? विठ्ठल कसा आहे?
रूपे सुंदर सावळा गे माये, सावळा गे माये. कसा आहे विठ्ठल माझा? रूपानं सुंदर आहे, सावळा आहे. आणि माझ्या त्या विठ्ठलाच्या भेटीला आम्ही निघालेलो आहोत. आता या नर्तिकेला तिच्या रूपाचा खूप गर्व होता. तिनं विचार केला की मला कसं माहिती नाही नेमका असा किती सुंदर आहे, ज्याला बघून, ज्याला पाहण्यासाठी सगळी लोक जात आहेत मला डावलून. आणि ती नर्तिका पंढरीला आली, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आली. तिथं पाहिल्यानंतर पाहते तर काय, हे आपले उभे आहेत कमरेवर हात देऊन. हे विचारलं, कुठं आहे तुमचा विठ्ठल? ये काय म्हणे विठ्ठल, ह्यो विठ्ठल. अरे मी किती रूपवान, ह्यो किती काळा टिक्कीर दगड, आणि या दगडाला पाहण्यासाठी तुम्ही माझ्याकडे न पाहिल्यासारखं करून पुढे निघून आलात. तो वारकरी बोलला, माऊली तो दिसतो पाषाण, तो आहे का पाषाण? नाही पाषाण. माझा विठ्ठल मायेची मूर्ती आहे. विश्वातल्या कुठल्याही जीवाला थोडा जरी त्रास झाला तरी त्याला त्रास झाल्याशिवाय राहत नाही. आणि हे असं ऐकल्यानंतर ती नर्तिका पुढे गेली. पुढे गेल्यानंतर तिने विठ्ठलाच्या दोन्ही पायाला हात लावला आणि जसा ती हात लावला तसा तिचा एक अंगठा विठ्ठलाच्या पायाशी, अंगठ्याला का पायाला कुठे स्पर्श झाला आणि त्या ठिकाणी दबला गेला. गुरुजी बरोबर आहे ना? त्या ठिकाणी तो दबला गेला. मग जी पाषाणासारखी दिसणारी मूर्ती आहे ती लोण्यापेक्षा मऊ तिला वाटली. आजही त्या ठिकाणी तसंच आहे. त्याच्यानंतर त्या नर्तिकेने पूर्णपणे विठ्ठलाला समर्पित झाली. आयुष्यभर श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल केले. आणि ज्या गोष्टीला आपल्याकडे पाप म्हणलं जातं नर्तिका वेश्या जे असे जे शब्द असतील पुराणोक्त, तर ते शब्द इथे बसून आपण ते उच्चारायला नको. परंतु ज्याला पाप म्हणलं जायचं त्या पाप्याला सुद्धा श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल या नाम उच्चाराने मोक्ष मिळाला आणि तिथंच तिने प्राण सोडला. आजही पंढरीमध्ये विठ्ठलाच्या पायाजवळ काय काय नाव आहे तिचं? माफ करा, नाव मी पण विसरलो. भगवंताचं चरित्र माझ्या लक्षात आहे, भगवंताची नावं माझ्या लक्षात नाहीत. नाम में क्या रखा है भाई, काम मेरा देखो जी भाई. कारण माझं नाव श्रीमंत आहे. मग श्रीमंत आहे म्हणून काय माझे पाकिट भरलेले आहेत का? नावात काय, काम काय करायचंय ते बघ. म्हणजे तिला जाणीव झाली की माझा विठ्ठल, जे वारकरी पिढ्यान पिढ्या या विठ्ठलाची भक्ती करत आहेत, तो किती मुलायम आहे. परंतु हे सगळं समजलं कधी? आता मूळ मुद्द्याकडे येतो, कारण आपला जो ठरवलेला वेळ आहे 8चा, भले सुरू व्हायला उशीर असो, आपल्याला उद्या krishna जन्म करायचा आहे. आज सारांशामध्ये आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण सर्व संक्षिप्त मध्येच भागवत सार, श्रीमद भागवत रहस्य कथा सार, सारच सांगायचं. कारण 1 लिटर दूध, 1 लिटर दूध तापविल्यानंतर किती प्रक्रिया करून त्याचं तूप होतं आणि ते किती होतं. मग 1 ग्राम तूप खायचं का 5 लिटर दूध प्यायचं? काय खायचं? क्या बात है, 1 ग्राम तूप खायचं. कारण 1 ग्राम तूप 1 लिटर दुधा